हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता बघा सकाळ सकाळची वेळ आहे. काल इडलीला मी बारीक करून ठेवलं होतं रात्री, छान रात्रभर आपलं पीठ आता भिजलं होतं. चला म्हटलं आता नाश्ता वगैरे करूया. आणि सकाळ सकाळीचं म्हणजे मी इडल्या वगैरे बनवायला घेतल्या, स्वयंपाक वगैरे अजून काही बनवलं नव्हतं. देवपूजा वगैरे झाली, सगळा झाडू वगैरे झाला मारून. चला म्हटलं आता नाश्ता बनवूया, सगळे नाश्ता करायला येतील. आणि सासऱ्यांना इडली पण आवडते, तर आज म्हटलं चला इडलीच बनवूया. आणि त्याच्यानंतर ना मी लगेच भाकरी पण बनवूया म्हणजे बनवणार आहे, कारण माहीत नाही इडली जर पोटभर नाही खाल्ली तर थोडं भाकरी वगैरे पण बनवून ठेवते. चला आता लागूया कामाला, पटपट इडल्या वगैरे सगळ्या बनवून घेते, नंतर बोलते. आणि इथं ना एका साईडला माझ्या इडल्या वगैरे बनवून झाल्या होत्या, तर चला म्हटलं एका दुसऱ्या गॅसवर मी इडल्या वगैरे बनायला ठेवल्या आणि आता चटणी वगैरे फोडणी देऊया. आणि गावाकडं बघा आपल्या घरचे नारळ आहेत ना, तर जास्त विचार न करता लगेच नारळ घ्यायचा, फोडायचा आणि मस्त अशी खोबऱ्याची चटणी बनवायची. जम्मूला ना नारळ वगैरे कमी मिळतात आणि जरी मिळाले तर ना इथं म्हणजे जास्त महाग पण मिळतात नारळ, त्यामुळे मी जास्त जास्त नारळाची चटणी वगैरे बनवत नाही. कधीतरी नारळाची चटणी, कधीतरी ह्याची टॅमॅटो कांदा वगैरे असं वापरून चटणी बनवतो, कधी मग ह्याची शेंगदाण्याची चटणी, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण गावाकडं काही जास्त टेन्शन नसतं, मस्त आपला घरचा नारळ घ्यायचा, फोडायचा आणि छान अशी चटणी बनवायची. कढीपत्ता पण आपल्या घराच्या पाठीमागं झाड आहे, एकदम ताजा ताजा कढीपत्ता आणायचा आणि छान लागते गावाकडली ना चटणी म्हणा, सगळ्याच गोष्टी छान वाटतात. चला आता पटपट ना मी चटणीला फोडणी वगैरे देते, कारण आता सर्वजण नाश्ता करायला येतील. मुलांचं फौजींचं चाललं होतं, आंघोळ करायचं, ब्रश करायची गडबड चालू होती आणि सासूबाई आराम करत आहेत आणि सासरे पण बाहेर ना आपली गाय म्हैस आहे ना त्यांचे धार वगैरे काढायचं, ह्या सगळं बाहेर चालू होतं. सर्वजण आता येतील नाश्ता करायला, मी माझं काम आवरते पटपट. कसे सगळे आले ना मग नाश्ता द्यायला पण इझी होईल मला. चला तर आता आपल्या इडल्या वगैरे पण शिजल्यात का बघूया.
आणि त्याच्यानंतर ना आपल्या इडल्या वगैरे शिजल्या होत्या. तर मी म्हटलं सासूबाईंना हाक मारली, म्हटलं या तोपर्यंत तुम्ही नाश्ता करून घ्या, कसं गरम गरम खाल्लं तर छान वाटतं. आणि इडल्या कसं एकदम बनत नाही, थोडं टाईम लागतं शिजायला पण. मी म्हटलं अजून सासऱ्यांचं फौजींचं आवरायचं आहे, अर्णव पण आला नव्हता अजून, तोपर्यंत तुम्ही खाऊन घ्या आणि नंतर मग मी त्यांच्यासाठी पण बनवीन. आणि मी इथं ना इडल्या वगैरे बनवून ठेवल्या एका साईडला आणि लगेच भाकरी पण बनवायला घेतली, कारण म्हटलं काय माहिती सासऱ्यांनी जर भाकरी मागितली तर तयार असावी, त्यासाठी लगेच गडबड करून भाकरी पण बनवायला घेतली होती. छान आता सासूबाईंचा वगैरे नाश्ता झाला, आता फौजी पण येतील, मग फौजींच्या सोबत मी पण नाश्ता करून घेईन. पहिलं भाकरी वगैरे बनवते. आणि आज ना मला दुपारच्या जेवणामध्ये शेवग्याची आमटी पण बनवायची होती, त्यासाठी इथं शेवग्याच्या शेंगा वगैरे ठेवल्या आहेत. चला तर आता पटपट आवरते, नंतर बोलते. आणि आता ना मला वाटतं सगळं माझं घरातलं काम आवरलं होतं. त्याच्यानंतर घरामध्ये आंबे संपले होते, तर मी सासऱ्यांना सांगितलं आंबे संपले आहेत. तर आता इथं बघा सासरे ना आम्हाला आंबे काढून दिले होते. पूर्ण शेतामध्ये इकडं तिकडं आंबे पडले आहेत. आणि गावाकडं आल्यापासून ना एकदम ताजे ताजे आंबे वगैरे खातोय. गावाकडचे दिवस आम्ही खूप छान एन्जॉय करतोय, खूप छान वाटतं. कारण जम्मूमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला मिळतच नाहीत, कारण गावाकडचं वातावरण आणि जम्मूचं खूपच वेगळं आहे. आणि जे गावाकडं आहे ना ते जम्मूत काय मिळणार आपल्याला. खूपच छान वाटतं आपल्या शेतातले म्हणजे आपल्या झाडाचे आंबे खायचं, खूपच छान. आणि आता इथं ना हे म्हणजे थोडे थोडे पिकलेले असतात, 1-2 दिवस ठेवले ना सर्व पिकून जातात. आणि कसं आता म्हणजे एकदम जास्त घरामध्ये नेऊन खराब करण्यापेक्षा झाडाला आहेत आपल्याला जेव्हा पाहिजेत ना तेवढे थोडेसे काढून न्यायचे, छान पिकले की खाऊन घ्यायचे आणि संपले की घेऊन यायचं आणि छान वाटतं. चला तर आता घरी जाऊया. आणि ते अजून चालूच होतं आंबे इकडे तिकडे शोधायचे, कारण झाडावरून आंबे पडले तर कुठे पडतात ते काय आपल्याला एवढं म्हणजे कळत नाही. तर इथं चाललं होतं, चला आता सर्वजण घरी निघाले होते, मी पण जाते घरी. आणि घरात का नाही कढीपत्ता वगैरे संपला होता, तर मी म्हटलं जाता जाता लिंबू कढीपत्ता हे सगळं घेऊन जाऊया, कारण दिवस म्हणजे दिवसामध्ये कोण नाही कोणतरी येतं घरी पाहुणे वगैरे, तर आपल्याला कांदे पोहे वगैरे बनवायचे असतात ना, तर त्यासाठी हा कढीपत्ता पाहिजे. आणि बघा एवढा कढीपत्ता आहे, पण जम्मूला येताना मी कढीपत्ता घेऊन यायला विसरली. हा आज मी कढीपत्ता नेला आहे ना, ह्यातल्या 2-4 म्हणजे वाटतं फांद्या राहिल्या होत्या घरात, त्याच मी येताना बॅगेत टाकल्या. पण मला तेवढा वेळ पण मिळाला नाही की जम्मूला येताना कढीपत्ता वगैरे घेऊन जायचं. चला काही नाही. आणि आता घरातला ना सगळा झाडू वगैरे मारून घेतला. सकाळ सकाळी एकदा मारला होता, पण परत आणि कचरा होतो, कारण आता गावाकडं आपलं कसं कोण नाही कोणतरी येतं, इकडं तिकडं मुलांचं पण खेळायचं चालू आहे. आणि शेतामध्ये घर असलं ना तर थोडंफार इकडं तिकडं कचरा होतोच. मग एकदा सगळा झाडू मारून घेतला. चला म्हटलं आता फरशी वगैरे सगळी क्लीन करूया. चला तर आता पटपट सगळी फरशी वगैरे क्लीन करून घेते.
आणि आता दुपारची वेळ होती, आमच्या सर्वांचं दुपारचं जेवण वगैरे झालं. आणि आता ना सासूबाईंना हॉस्पिटलला जायचं होतं, कारण त्यांना चेकिंग म्हणजे चेकअप वगैरे करण्यासाठी एक आठवड्यानं बोलवलं होतं. ते डोळ्याचं ऑपरेशन झाले त्यासाठी. तर आज फौजी सासरे आणि सासूबाई निघाल्या होत्या हॉस्पिटलला. तर कुणाल पण पाठीमागं लागला होता, त्याला असं वाटत होतं गाडी आली तर कुठेतरी जायचं आहे फिरायला. त्याला मी सांगितलं, बाळा आईला ना हॉस्पिटलला घेऊन चालल्यात आईचे डोळे वगैरे दाखवण्यासाठी. तर त्याला वाईट पण वाटतं, त्याला घेऊन जात नाहीत, पण लहान मुलांना आता हॉस्पिटलमध्ये नेऊन करायचं तरी काय. तर मी म्हटलं काय नाही बाळा, आई येताना पप्पा येताना ना काहीतरी खाऊ घेऊन येतील तुला. तर इथं सासूबाई निघाल्या आहेत. मी त्यांना सांगत होतो सासूबाईंना की विचारून घ्या, तुम्हाला काय म्हणजे त्रास असेल तर सांगून घ्या. त्यांचं ना डोकं पण दुखतं थोडंसं, तर मी म्हटलं ते विचारून या डोकं कशामुळे दुखतं, कारण मला वाटतं ना डोक्यावरून आंघोळ वगैरे करायची नाही किंवा केस वगैरे विंचरायचं नाही, त्यामुळे पण डोकं दुखत असेल. तर आता इथे सर्वजण निघाले आहेत. आणि कुणालची गडबड बघा, तो पण पाठीमागं लागला आहे, तोंड एवढं बारीक केलं आहे, कारण त्याला असं वाटत होतं मला पण घेऊन जात आहेत की काय. चला आता सासूबाई आणि ते सगळे हॉस्पिटलला चालल्यात, चला तर आपण जाऊया. आणि चला आता सर्वजण हॉस्पिटलला गेले होते. कुणाला पण ना मी थोडा वेळ झोपवले आता. आणि मला ना गव्हाचं दळप करायचं होतं, बरेच दिवस झालं म्हणतोय करायचं करायचं, पण कसं सासूबाईंना बघायला पाहुणे वगैरे येतात, कोण नाही कोणतरी येतं, तर ना मला टाईमच भेटत नव्हतं. चला आज म्हटलं टाईम आहे, आज कोण पाहुणे वगैरे पण नव्हते आले, तर आपलं दळप वगैरे सगळं आवरून घेऊया. कोण आहे तुझा दोस्त आहे तो? हां, माव आहे का? कसे करते कसे करते ग?
खेळायला लागले.
खेळायला लागलाय.
अय्यो छावलं.
आणि दुपारी ना दळप वगैरे झालं, त्याच्यानंतर मी पण थोडा वेळ झोपली होती. आणि आता कृणाल पण उठला आणि मी पण उठली. चला म्हटलं बाकीची कामं आवरूया. तोपर्यंत सगळे हॉस्पिटलमधून आले होते. जास्त काही वेळ लागला नाही, थोडाच वेळ. आणि सासूबाई सांगत होत्या तिथलं काय काय कुणाचं काय, कारण दवाखान्यात गेलं की काय ना काय तर असतं ना, तर हे सगळं मला सांगत होत्या की असं झालं तसं झालं. मी म्हटलं चला काही नाही, तुम्ही दाखवून आला ना, तुमचं काय प्रॉब्लेम आहे ते सांगितलं का? तर म्हटलं हां, मी सगळं सांगितलं आहे. परत आणि त्यांनी बोलवलं आहे चेकअपसाठी. चला म्हटलं काही नाही. आणि आता मी त्यांना आता सर्वांसाठी ना चहा वगैरे बनवतो. आणि आता इथं फौजींचं पण चाललं होतं काय ना काहीतरी. चला आता सर्वांना चहा वगैरे बनवते आणि नंतर बोलते. आणि फौजींनी ना येताना आमच्यासाठी खाऊ आणला होता, पाणीपुरी आणली होती. आणि गावाकडची पाणीपुरी ना खूपच टेस्टी असते. तर बघा छान आता इथं पाणीपुरी मी सर्वांना देत आहे, मुलांनाच, अर्णवला आणि कृणालला. बाकी सर्वांसाठी चहा वगैरे ठेवला होता. चला तर आता पाणीपुरी वगैरे खाऊन घेऊया आपण. आणि आता ना संध्याकाळची वेळ आहे, माझा स्वयंपाक वगैरे झाला होता. आणि इथं ना माझ्या पलीकडले सासूबाई आहेत ना, त्यांना मी केक बनवत होते त्यांच्यासाठी. कारण काय झालं होतं, माझे सासरे आहेत ना पलीकडचे, ते अंड्याचा वगैरे केक खात नाहीत. अर्णवच्या बड्डे दिवशी केक आणला होता ना, त्याच्यामध्ये अंडे वगैरे होतं. तर त्या त्या दिवशी माझ्या सासऱ्यांनी ना त्या केक खाल्ला नव्हता. तर अर्णव म्हटला, मम्मा तुला बिना अंड्याचा केक येतो ना, तर बाबांसाठी बनव ना. तर माझ्या पलीकडल्या सासूबाई आहेत ना, त्यांना येत नाही केक वगैरे बनवायला. तर मी म्हटलं चला काही नाही, मी बनवून देते आणि छान त्या सासऱ्यांना खाऊ घालते. कारण ते म्हणतात आम्ही कोणत्याही बड्डेला गेलो तर तिथं अंड्याचा केक असतोच, त्यामुळं खात वगैरे नाही. तर चला म्हटलं काही नाही, मी छान असा मोठा केक बनवून देते, तुम्ही आरामात 4-5 दिवस खावा. तर इथे चाललं आहे बघा माझं केक वगैरे बनवायचं. आणि माझा ना स्वयंपाक सगळा झाला होता. तर सर्वजण थोड्या वेळाने जेवण करतील. मी म्हटलं केक वगैरे बनवायला ठेवीन आणि सर्वांना परत जेवायला वाढीन. आणि तर बघा कुणाल किती एक्सायटिंग आहे की मम्मा केक वगैरे बनवते. आणि जेव्हा ना अर्णवला कळालं की ते बाबा केक खात नाहीत अंड्याचा, तर तेव्हापासून मागं लागला होता, तू बाबांसाठी केक बनव ना, बनव ना. म्हटलं चला आज बनवतेच, परत माझ्या पण मनात राहून जाईल, जम्मूला गेल्यानंतर मग वाईट वाटेल. आणि आता इथं सासूबाईंनी ना मला ते पापड वगैरे खाण्यासाठी दिलं होतं. एका साईडला पापड पण खायचं चालू होतं आणि केक पण बनवायचा चालू होता. आणि आता इथं सासूबाई म्हणतात की मला पण रेसिपी सांग ना, मी पण कधीतरी बनवेन. मग मी त्यांना रेसिपी पण समजून सांगेन आणि केक पण बनवेन. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.